नमस्कार मित्रांनो, Aarya Academy YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र मुंबई पोलीस भरती दोन हजार चोवीस प्रश्नपत्रिका संच क्रमांक पाच यामध्ये सादर करणार आहोत की तुमच्या पुढील परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त ही प्रश्नपत्रिका ठरणार आहे. तुम्ही जर या चॅनल नवीन असाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. तर आता मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, मुंबई पोलीस आयुक्त सध्या कोण आहेत? मुंबई पोलीस आयुक्त सध्या कोण आहेत? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे विवेक फणसाळकर. काय आहेत? विवेक फणसाळकर हे मुंबई पोलीस आयुक्त आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक कोण आहेत? महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक कोण आहेत? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे रजनीश सेठ हे महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, भारतातील पहिल्या पोलीस रोबोटचे नाव काय आहे? भारतातील पहिल्या पोलीस रोबोटचे नाव काय आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे के पी बोट. हे काय आहे? भारतातील पहिल्या पोलीस रोबोटचे नाव आहे. काय आहे? के पी बोट. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस दलाचे सर्वोच्च पद कोणते असते? महाराष्ट्र पोलीस दलाचे सर्वोच्च पद कोणते असते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे महाराष्ट्र महासंचालक सॉरी पोलीस महासंचालक. हे काय असते? पोलिसातील सर्वोच्च पद असते. कोणते? पोलीस महासंचालक. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा मित्रांनो, महाराष्ट्राचे सध्याचे गृहमंत्री सध्या कोण आहेत? महाराष्ट्राचे सध्या गृहमंत्री कोण आहेत? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे गृहमंत्री सध्या आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, राज्याच्या पोलीस महासंचालकाची नेमणूक कोण करतो? राज्याच्या पोलीस महासंचालकाची नेमणूक कोण करतो? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे राज्य शासन हे करते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, भारतीय पोलीस प्रशिक्षक कोण केंद्र कोणत्या राज्यात आहे? भारतीय पोलीस प्रशिक्षण केंद्र हे कोणत्या राज्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे तेलंगणा राज्यामध्ये आहे. भारतीय पोलीस प्रशिक्षण केंद्र हे तेलंगणा राज्यामध्ये आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस दलाचा ध्वजाचा रंग कोणता आहे? महाराष्ट्र पोलीस दलाचा ध्वजाचा रंग कोणता आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे.
ऑप्शन क्रमांक चार म्हणजे गडद निळा. काय आहे? गडद निळा हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा मित्रांनो, police विभागात परिक्षेत्राच्या प्रमुखास काय म्हणतात? police विभागाच्या परिक्षेत्राच्या प्रमुखास काय म्हणतात? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे महानिरीक्षक. हे काय म्हणतात? police विभागाच्या परिक्षेत्राच्या प्रमुखास महानिरीक्षक असे म्हटले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा मित्रांनो, राज्य राखीव police दलाची स्थापना केव्हा झालेली आहे? राज्य राखीव police दलाची स्थापना कधी झालेली आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे एकोणीसशे अठ्ठेचाळीसला राज्य राखीव police दलाची स्थापना झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, police दलातील शेवटचे पद कोणते आहे? police दलातील शेवटचे पद कोणते आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे शिपाई, म्हणजे त्याला आपण कॉन्स्टेबल असे म्हटले जाते. हे काय आहे? police दलातील शेवटचे पद आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, महाराष्ट्रात गुप्तचर अकादमी प्रशिक्षण केंद्र कोठे आहे? महाराष्ट्रात गुप्तचर अकादमी प्रशिक्षण केंद्र हे कोठे आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे पुणे या ठिकाणी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, police स्मृती दिवस कधी साजरा केला जातो? police स्मृती दिन दिवस हा कधी साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे एकवीस ऑक्टोबर या दिवशी police स्मृती दिन साजरा केला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, महाराष्ट्र राज्याच्या police ध्वजावर कोणत्या ताऱ्याचे चिन्ह आहे? महाराष्ट्र राज्याच्या police ध्वजावर हे कोणत्या ताऱ्याचे चिन्ह आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे पंचकोनी तारा. काय? पंचकोनी तारा हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, महाराष्ट्र police दलाचे मुख्यालय कोठे आहे? महाराष्ट्र police दलाचे मुख्यालय कोठे आहे? हा पण प्रश्न तुम्हाला बरेच वेळे वेळेस विचारला गेला आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे मुंबई या ठिकाणी आहे. काय आहे? महाराष्ट्र police दलाचे मुख्यालय हे मुंबई या ठिकाणी आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस सॉरी सोळा सोळा मित्रांनो, police खाते हा विषय कोणत्या सूचीमध्ये येतो? police खाते हा विषय कोणत्या सूचीमध्ये येतो? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे राज्य सूचीमध्ये येतो. काय येतो? राज्य सूचीमध्ये police खाते हा विषय येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, police दलाचे मुखपत्र म्हणून ओळखले जाणारे मासिक कोणते आहे? police दलाचे मुखपत्र म्हणून ओळखले जाणारे मासिक कोणते आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे दक्षता हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, देशाचे संरक्षण मंत्री कोण आहेत? देशाचे संरक्षण मंत्री कोण आहेत?
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे राजनाथ सिंह. हे काय आहे? देशाचे संरक्षण मंत्री आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो, police खाते कोणत्या मंत्रालयाअंतर्गत येते? police खाते कोणत्या मंत्रालयाअंतर्गत येते? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे गृह मंत्रालयामध्ये येते. काय ते? police खाते हे गृह मंत्रालयामध्ये येते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, सी आर पी एफचे पूर्ण नाव काय आहे? सी आर पी एफचे पूर्ण नाव काय आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे सेंट्रल रिझर्व्ह police फोर्स. हे काय आहे? सी आर पी एफचे पूर्ण रूप आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, महाराष्ट्र राज्याच्या police ध्वजावर कोणत्या ताऱ्याचे चिन्ह आहे? महाराष्ट्र राज्याच्या police ध्वजावर कोणत्या ताऱ्याचे चिन्ह आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे पंचकोनी तारा. कोणता? पंचकोनी तारा. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीस मित्रांनो, police स्तरावरील police खात्याचा प्रमुख कोण असतो? जिल्हा सॉरी जिल्हा स्तरावरील police खात्याचा प्रमुख हा कोण असतो? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे police अधीक्षक. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस मित्रांनो, सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय police अकॅडमी कोठे आहे? सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय police अकॅडमी म्हणजे कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे हैदराबाद या ठिकाणी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, महात्मा फुलेंनी कोणत्या वर्षी सत्यशोधक समाजाची स्थापना केलेली आहे? महात्मा फुलेंनी कोणत्या वर्षी सत्यशोधक समाजाची स्थापना केलेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे अठराशे त्र्याहत्तरमध्ये महात्मा फुलेंनी सत्यशोधक समाजाची स्थापना केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, आपल्या बोलण्यात येणारे प्रत्येक वाक्य हे असते. आपल्या बोलण्यात येणारे प्रत्येक वाक्य हे डॅश डॅश असते. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे विधान असते. काय असते? विधान. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस मित्रांनो, जाऊ या शब्दातील ज हा वर्ण कोणत्या प्रकारचा आहे? जाऊ या शब्दातील ज हा वर्ण कोणत्या प्रकारचा आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे दंत तालव्याचा प्रकार आहे. कोणत्या? दंत तालव्याचा प्रकार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीस मित्रांनो, मीठ भाकरी या शब्दाचे लिंग कोणते? मीठ भाकरी या शब्दाचे लिंग आपल्याला ओळखायचे आहे.
ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे स्त्रीलिंगी हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस मित्रांनो, खालीलपैकी कोणता शब्द एकवचनी आहे? खालीलपैकी कोणता शब्द एकवचनी आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे रात्र. रात्र काय शब्द आहे? एकवचनी शब्द आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीस मित्रांनो, येता का आपण शिकारीला या वाक्यातील सर्वनाम ओळखा. येता का आपण शिकारीला या वाक्यातील सर्वनाम आपल्याला ओळखायचे आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे आपण. आपण काय आहे? सर्वनाम हा शब्द आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीस मित्रांनो, कवी बी यांचे पूर्ण नाव काय आहे? कवी बी यांचे पूर्ण नाव काय आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे नारायण मुरलीधर गुप्ते. काय आहे? नारायण मुरलीधर गुप्ते म्हणजे बी हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीस मित्रांनो, माझे सत्याचे प्रयोग या पुस्तकाचे लेखक कोण? माझे सत्याचे प्रयोग या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे महात्मा गांधी हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीस मित्रांनो, अँटी रेबीजच्या शोधा शोधाचा जनक कोण आहे? अँटी रेबीजच्या शोधाचे जनक कोण आहेत? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे लुई पाश्चर हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीस मित्रांनो, ज्यांच्या नावाने रॅमन मॅग्सेसे पुरस्कार दिला जातो ते कोणत्या देशाचे अध्यक्ष होते? ज्यांच्या नावाने रॅमन मॅग्सेसे पुरस्कार दिला जातो ते कोणत्या देशाचे अध्यक्ष होते? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे फिलिपाईन्स या देशाचे राष्ट्राध्यक्ष होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीस मित्रांनो, बाजीराव मस्तानी या चित्रपटाचे दिग्दर्शक कोण आहेत? बाजीराव मस्तानी या चित्रपटाचे दिग्दर्शक कोण आहेत? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे संजय लीला भन्साळी. हे काय आहेत? बाजीराव मस्तानी या चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीस मित्रांनो, निर्वासित या शब्दाबद्दल खालीलपैकी कोणता शब्दसमूह आहे? निर्वासित या शब्दाबद्दल खालीलपैकी कोणता शब्दसमूह आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे घरदार देशास परखा झालेला. काय? घरदार देशास परखा झालेला हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीस मित्रांनो, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आज़ादी दूंगा हे उद्गार कोणी काढलेले आहे? तुम मुझे खून दो मैं तुम्हें आज़ादी दूंगा हे उद्गार कोणी काढलेले आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी काढलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदतीस मित्रांनो, शुद्ध सोने कॅरेटचे असते. शुद्ध सोने म्हणजे किती कॅरेटचे असते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे चोवीस कॅरेटचे हे शुद्ध सोने असते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीस मित्रांनो, तो गणयंत्रावर काम करीत असतो. तो गणयंत्रावर काम करीत असतो.
ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे रीती वर्तमान काळ. काय आहे? रीती वर्तमान काळ हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस मित्रांनो, खालीलपैकी डॅश डॅश हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी संबंधित नाही. खालीलपैकी डॅश डॅश हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी संबंधित नाही. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे बारडोली सत्याग्रह हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी संबंधित नाही. बाकीचे मनुस्मृती दहन करणे, काळाराम मंदिर सत्याग्रह आणि चौदा तळ्याचा सत्याग्रह ह्या तिन्ही सत्य आहेत, हे बरोबर आहेत, पण बारडोली सत्याग्रह नाही, म्हणून आपलं पर्याय क्रमांक चार हे उत्तर योग्य आहे. प्रश्न क्रमांक चाळीस मित्रांनो, घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकेचाळीस मित्रांनो, I P C म्हणजे काय? I P C म्हणजे नेमके याचा अर्थ काय होतो? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे इंडियन पिनल कोड. काय आहे? I P C म्हणजे इंडियन पिनल कोड हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बेचाळीस मित्रांनो, राज्यसभेच्या सदस्यांची मुदत डॅश डॅश असते. राज्यसभेच्या सदस्यांची मुदत ही डॅश डॅश असते. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सहा वर्षाची मुदत असते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस मित्रांनो, संत ज्ञानेश्वर माता महाराजांची समाधी कोठे आहे? संत ज्ञानेश्वर महाराजांची समाधी कोठे आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे आळंदी या ठिकाणी आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस मित्रांनो, सानिया मिर्झा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? सानिया मिर्झा ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे टेनिस खेळाशी संबंधित आहे. सानिया मिर्झा ही टेनिस खेळाशी संबंधित आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस मित्रांनो, संसदेचे वरिष्ठ सभागृह कोणते? संसदेचे वरिष्ठ सभागृह कोणते आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे राज्यसभा हे संसदेचे वरिष्ठ सभागृह आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस मित्रांनो, समुद्राची खोली डॅश या परिमाणात मोजतात. समुद्राची खोली डॅश या परिमाणामध्ये मोजली जाते. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे फॅदममध्ये मोजली जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस मित्रांनो, लहान मूल म्हणजे मातीचा गोळा या वाक्यातील अलंकार ओळखा. लहान मूल म्हणजे मातीचा गोळा या वाक्यातील अलंकार आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे रूपक हे आपले योग्य आन्सर होईल.
प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस मित्रांनो, जरी आंधळी मी तुला पाहते अलंकार ओळखा. जरी आंधळी मी तुला पाहते अलंकार आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे विरोधाभास. काय आहे? विरोधाभास हा अलंकार आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास मित्रांनो, शहाजी महाराजांचे मराठवाड्यातील मूळचे गाव कोणते आहे? शहाजी महाराजांचे मराठवाड्यातील मूळचे गाव कोणते आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे वेरूळ हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पन्नास मित्रांनो, दत्तक वारसा नामंजूर करून संस्थाने खालसा करण्याचे धोरण कोणी स्वीकारलेले आहे? दत्तक वारसा नामंजूर करून संस्थाने खालसा करण्याचे धोरण कोणी स्वीकारलेले आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे लॉर्ड डलहौसी हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकावन्न मित्रांनो, स्वामी विवेकानंद यांचे मूळ नाव काय होते? स्वामी विवेकानंद यांचे मूळ नाव काय होते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे नरेंद्र दत्त हे काय होते? स्वामी विवेकानंदाचे मूळ नाव होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावन्न मित्रांनो, भारताचे पितामह कोणास म्हणतात? भारताचे पितामह कोणास म्हणतात? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे दादाभाई नौरोजी यांना भारताचे पितामह असे म्हटले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक त्रेपन्न मित्रांनो, स्वामी विवेकानंदाचे स्वामी विवेकानंदाचे गुरु कोण होते? स्वामी विवेकानंदाचे गुरु कोण होते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे रामकृष्ण परमहंस हे स्वामी विवेकानंदाचे गुरु होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौपन्न मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी डॅश डॅश येथे बौद्ध धर्म स्वीकारलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी डॅश डॅश येथे बौद्ध धर्म स्वीकारलेला आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे नागपूर या ठिकाणी बौद्ध धर्म स्वीकारलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचावन्न मित्रांनो, सरपंच होण्यासाठी किमान वय किती पाहिजे? सरपंच होण्यासाठी किमान वय किती पाहिजे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे एकवीस वर्ष हे पाहिजे. सरपंच होण्यासाठी तुम्हाला एकवीस वर्ष पूर्ण झालेले पाहिजे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छप्पन्न मित्रांनो, जिल्हा परिषद अध्यक्षाचा कार्यकाल किती असतो? जिल्हा परिषद अध्यक्षांचा कार्यकाल किती असतो? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे अडीच वर्षाचा असतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावन्न मित्रांनो, न्यूटनचे गतिविषयक एकूण किती नियम आहेत? न्यूटनचे गतिविषयक एकूण किती नियम आहेत?
ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे तीन नियम आहेत. काय आहे? न्यूटनचे गतिविषयक तीन नियम आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न अठ्ठावन्न मित्रांनो, गुलाबी क्रांती खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? गुलाबी क्रांती खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे कोळंबी उत्पादनशी संबंधित आहे. गुलाबी क्रांती ही कोळंबी उत्पादनाशी संबंधित आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणसाठ मित्रांनो, स्वतंत्र भारताचे पहिले अर्थमंत्री कोण होते? स्वतंत्र भारताचे पहिले अर्थमंत्री कोण होते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे जॉन मथाई हे स्वतंत्र भारताचे पहिले अर्थमंत्री होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक साठवा मित्रांनो, ग्रामगीता कोणी लिहिलेली आहे? ग्रामगीता कोणी लिहिलेली आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे संत तुकडोजी महाराजांनी ग्रामगीता ही लिहिलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो आपले साठ प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.